नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढविणारे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर हेच आमदार व्हावे अशी अनेकांची इच्छा आहे. भाऊसाहेब भोईर यांना जवळून पाहणारे व्यक्ती तसेच त्यांच्या राजकीय कारकिर्दीची ज्यांना माहिती आहे अशा अनेकांनी आपले मते व्यक्त केली. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हायचा असेल, चिंचवड विधानसभा मतदारसंघातील समस्याचे निराकरण करायचे असेल, भ्रष्टाचार मुक्त व विकासात्मक मतदारसंघ करायचा असेल तर भाऊसाहेब भोईर यांनाच मतदान करण्याचे आवाहन अनेकांनी केले. तसेच भाऊसाहेब भोईर हेच चिंचवडचे आमदार व्हावे अशी अनेकांनी इच्छा व्यक्त केली आहे. तर अनेकांनी असेही सांगितले की भाऊसाहेब भोईर सारखे खरे बोलणारे नेते तसेच विकासात्मक दृष्टिकोन असणारे नेते आहेत, त्यांनाच मतदारांनी संधी द्यावी असेही आवाहन अनेकांनी केले.
भाऊसाहेब भोईर हे अपक्ष उभे आहेत का तर आता जी पक्षातली लोक आहेत ती कुठलीच कामं करत नाहीयेत, नुसती पैसे वाटून वोटिंग घेत आहेत सगळीकडे, तीच चर्चा आहे आजकाल. पण आता भाऊसाहेब भोईर जे अपक्ष उभे राहिलेले आहेत, ॲक्च्युली त्यांनी आधी केलेली कामं भरपूर आहेत, त्याच्यासाठी ते अपक्ष उभे आहेत की लोकांच्या कामांपर्यंत आपण पोचायचं आहे आणि ते आता जे लोकांपर्यंत जात आहेत त्याच्याही निस्वार्थीपणेच ते जात आहेत लोकांपर्यंत. हे तर बरोबरच आहे ना, भ्रष्टाचार झालेलाच आहे ना. आणि मग आता तुम्ही सांगा, चिंचवडची अजून सुधारणाच नाही ना, मग चिंचवडचा आमदार असणं पण महत्वाचंच आहे ना. तर चिंचवडची पण भरपूर सुधारणा होईल ना चिंचवडचा आमदार झाला तर. हो, परिवर्तन व्हायलाच पाहिजेत, म्हणूनच भाऊसाहेब भोईर अपक्ष उभे आहेत आणि त्यांना निवडून द्यायचं काम आम्ही सगळेजण करत आहोत.
अ, येत्या वीस नोव्हेंबरला अ, आपल्या इथे मतदान होत आहे. मतदान करताना आपण एक डोळ्यासमोर एक असा चेहरा उभा करावा जो की सर्वांना अ, आदराचा वाटेल, भयाचा नसावा, भ्रष्टाचारमुक्त असावा आणि ज्याची पार्श्वभूमी गेली तीस वर्ष राजकारणामध्ये आहे, त्यांची तेवढा अनुभव आहे, असे फक्त भाऊसाहेब भोईर जे आहेत चिंचवड विधानसभेतून ते अपक्ष उमेदवार आहेत. त्यांचं कपाट हे चिन्ह आहे, तेरा नंबरला कपाट हे चिन्ह आहे. तर सर्व मी अ, मतदारांना विनंती करेन की आपण आपल्या चिंचवड विधानसभेसाठी एक चांगला चेहरा अ, पारखून निरखून अ, नक्की मतदान करा, कपाटाला मतदान करा. अ, आपलं चिंचवड पूर्ण बकाल झालेलं आहे. आपल्या चिंचवडच्या भरपूर समस्या आहेत, भ्रष्टाचार इतका चालू आहे की अ, आपल्याला एक असा चेहरा निवडून द्यावाच लागेल की तो सगळ्या अशा गोष्टींचा नायनाट करेल. तर भाऊसाहेब भोईरांना सगळ्यांनी अ, मतदान करणार आहेतच आणि सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावे.
आता आम्ही ज्या ह्या खाली फील्डवर फिरत आहोत त्या फील्डवरतून आम्हाला हे कळत आहे की साहेबांना प्रतिसाद खूप मोठ खूप जास्त प्रमाणात आहे. जे तळागाळातले लोक आहेत, जे म- ज्यांना राजकारणही माहीत नाही त्या त्या- त्यांनाही हे भाऊसाहेब भोईर हे व्यक्तिमत्व माहिती आहे. त्यांचा राजकारणाचा जो प्रवास आहे यावरतून अ, असं दिसतंय की अ, त्यांचा विजय शंभर टक्के सम- नि- निश्चित आहे. आणि अ, बाकीचं अ, पाहायला गेलं तर बाकीच्यांपेक्षा अ, भाऊसाहेब भोईर यांचं पारडं थोडंसं मला अ, जास्त वाटत आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा शंभर टक्के आहे. मतदारांचं खूप साथ आहे. मतदार स्वतःहून सांगतात की आम्ही त्यांनाच विजयी करू. त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व, त्यांचा जो आत्मविश्वास, त्यांचे जे केलेले अ, खूप मेहनत आहे, ह्यांची जाण ठेवून मतदार हे नक्की शंभर टक्के आम्हाला वोट करतील, भाऊसाहेब भोईरांना वोट करतील आणि त्यांचा विजय हा श- निश्चितच होणार आहे. अ, मतदारांनो, मी ही विनंती करते की भाऊसाहेब भोईर यांचं चिन्ह आहे कपाट, त्यांचा नंबर आहे तेरा. कृपया करून सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा आणि तेरा नंबर या चिन्हा कपाट या चिन्हासमोर वोट करून त्यांना मताधिक्याने विजयी.
भाऊसाहेब भोईर एक चांगलं व्यक्तिमत्व महत्त्व आहे आणि भाऊसाहेब भोईर हे प्रामाणिक अ, शहराचं काम करत गेल्या पंचवीस वर्षाचा त्यांना अनुभव आहे. आणि ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये ह्या भ्रष्टाचाराला जनता कंटाळली आली. या भ्रष्टाचारामुळे चिंचवडचा विकास झालेला नाही आहे, विकास अपुरा पडलेला आहे. त्यामुळं भाऊसाहेब भोईर ह्या जनतेने भाऊसाहेब भोईर आमदार म्हणून त्यांना एक संधी द्यावं ही माझी प्रकट मनातली अशी एक इच्छा आहे. आणि हा भ्रष्टाचार नाईलाज भ्रष्टाचार नाईलाज झाला पाहिजे आणि संपला पाहिजे, म्हणून भाऊसाहेबांना आमदार केलं पाहिजे. कारण भाऊसाहेब हा अभ्यासू आणि विकासमत करणारा माणूस आहे. आज भाऊसाहेब भोईरने अखिल भारतीय नाट्य परिषदचं अखिल भारतीय नाट्य परिषदचं संमेलन घेतलं, सर्वात मोठं. अख्खे कलाकार त्यांनी इथं आणले, सगळे कलाकार उभे केले. अशा माणसाला संधी द्यायलाच पाहिजे. आणि भाऊसाहेब हे पंचवीस वर्षाचा अनुभव आहे त्यांना, ते काही आत्ताच नाही आहेत. त्यामुळं भाऊसाहेब चिंचवडचा विकास अतिशय चांगला करतील आणि चिंचवडला हायटेक नेतील एवढं मी सांगू शकतो. हो, चिंचवड विधानसभेमध्ये सर्वात मोठी प्र- समस्या पाण्याची आहे, रस्त्याची आहे, ट्रॉफिकची आहे. या समस्येकडे यांचं लक्षच नाही हो. हे फक्त भ्रष्टाचार आणि पैसेच कमवण्याच्या पाठीमागे लागलेत. आज यांच्या साडेनऊशे कोटी प्रॉपर्टी आहे, यांच्याकडे पैसा येतो कुठून एवढा? आणि काय केलं हो जनतेसाठी यांनी? तुम्ही स्मार्ट सिटी बघा, रोड बघा, ट्रॉफिक बघा, आहे का लोकांना प्यायला पाणी? अहो, लोकांना जर पाणीच प्यायला नसेल तर काय यांना निवडून द्यावं? आहे का यांचं लक्ष? त्यामुळं भाऊसाहेब भोईरांना संधी द्यायला हवे आणि भाऊसाहेब भोईरच आमदार व्हायला पाहिजेत आणि तेच होतील असं माझं मत आहे.
मतदारांना मी एक विनंती करतो की की आपल्या भागाचे जर आपल्याला प्रश्न सोडवायचेच असतील आणि आपला आवाज जर विधानसभेमध्ये बुलंद करायचा असेल तर आपण ह्या वि- चिंचवड विधानसभेमध्ये भाऊसाहेब भोईर हे त्यांचं चिन्ह जे आहे ते कपाट आहे. आपण कपाटाच्या चिन्हावरच शिक्का मारा आणि त्यांना प्रचंड अशा बहुमताने या ठिकाणी आपला आपले प्रश्न मांडण्यासाठी यांना संधी द्या, हीच मी मतदारांना विनंती करतो.
पिंपरी चिंचवड शहराला पहिल्यांदा समाजाला काहीतरी देणे आहे असा समजणारा व्यक्ती मतदारसंघाला आमदार म्हणून हवा आहे. ज्यांना भ्रष्टाचार आणि ठेकेदारीशिवाय दुसरं काहीच सुचत नाही अशा लोकांना आमदार बनवण्यापेक्षा एका चारित्र्यवान व व्हाईट कॉलर नेत्याला जर आपण आमदार बनवलं तर समाजासाठी म्हणजे मतदारसंघासाठी ही सर्वात चांगली गोष्ट आहे. कामावर जाताना वाहतूक कोंडीतून सुटका हवी असेल तर भाऊसाहेब भोईरांना निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. त्याचबरोबर पाणी पुरवठा सुरळीत हवा असेल तर भाऊसाहेब भोईरांना निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. याचबरोबर धनकचरा व्यवस्थापनाची जी व्यवस्था आहे त्यामध्ये सुद्धा आपलं शहर खूप मागे पडलेलं आहे. त्यात सुद्धा जर योग्य व्यवस्थापन हवं असेल तर भाऊसाहेब भोईर यांनाच विजयी करावं लागेल. आपल्याला जर विकासात्मक मतदारसंघ हवा असेल तर भाऊसाहेब भोईरांशिवाय पर्याय नाही.
यंदा भाऊसाहेब भोईर आमदार होतील. आमची इच्छा आहे की तेच व्हावे म्हणून.
आमची अशी इच्छा आहे की यंदा भाऊसाहेब भोईरच आमदार व्हावे.
यंदा डॅडी म्हणजेच भाऊसाहेब भोईर, त्यांचं चिन्ह आहे कपाट. तेच यंदा आपला नवीन चेहरा म्हणून चिंचवड गावामध्ये येणार याची आम्हाला गॅरंटी आहे आणि ते तेच यावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.